आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या. श्री स्वामी समर्थ महाराजांचा अक्कलकोट नगरीतील आगमन दिवस ललित पंचमी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये श्री स्वामी समर्थ नामांच्या नामस्मरणामध्ये लोकापुरे मंगल कार्यालय येथे साजरा करण्यात आला. समर्थ नगरी परिवाराच्या माध्यमातून हा एकत्रित नामस्मरण सोहळा विश्वशांती व मनशांतीकरिता अक्कलकोटहून संदेश देत राज्यभरामध्ये एकाच दिवशी एकाच वेळी संपन्न झाला. सकाळी अकरा वाजता सोलापूर रोडवर श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करून पुष्प वाहून स्वामींचे अक्कलकोट नगरीमध्ये स्वागत करण्यात आले. सायंकाळी पाच वाजता लोकापुरे मंगल कार्यालय येथे एकत्रित नामस्मरण सोहळा आयोजन करण्यात आले होते. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, श्री स्वामी भक्त चोळप्पा वंशज वेदशास्त्र संपन्न अन्नू महाराज यांच्या उपस्थितीमध्ये संस्थापक अध्यक्ष सैदप्पा इंगळे यांच्या नियोजनानुसार श्री स्वामी समर्थ प्रतिमेचे पूजन करून विविध मंत्रोच्चाराने महाराजांची आरती संपन्न झाली. सव्वा पाच वाजता विधिवत नामस्मरणात सुरुवात करण्यात आले. प्रथमतः अकरा वेळा ओम श्री गुरुदेव नमः हा जप घेऊन ओम श्री स्वामी समर्थ नामाचे दोन वेळा माळ जप करण्यात आले. विश्वशांती व मनशांतीकरिता प्रार्थना करून तारक मंत्राने या सोहळ्याची सांगता करण्यात आली. नामस्मरण सोहळ्यास अक्कलकोट, सोलापूर, बार्शी, सांगोला, इंदापूर, मिरज, सांगली, म्हैसाळ, तासगाव, मसूर, कराड, कोल्हापूर, चांदेकरवाडी, देवगड, हडपीठ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण, पनवेल, ठाणे, बोरिवली, पालघर, भुईगाव, मुंबई, पुणे, हडपसर, पिंपरी चिंचवड, डेक्कन, बिबेवाडी, कात्रज, वडगाव शेरी, गणेशनगर, नाशिक, सिन्नूर, अहमदाबाद, औरंगाबाद, नांदेड, यवतमाळ, धुळे, उस्मानाबाद, नळदुर्ग, अणदूर, नागपूर, चंद्रपूर, कर्नाटकातील गुलबर्गा, शहाबाद, चिकोडी, बेळगाव, बेंगलोर, राजस्थान या ठिकाणी मोठ्या भक्तिमय वातावरणात नामस्मरण करण्यात आले. हा सोहळा यशस्वी करण्याकरिता सुखदा ग्रामोपाध्ये, अश्विनी शिंपी, कावेरी धरणे, दीपा कोकणे, आरती काळे, समृद्धी ग्रामोपाध्ये, मनीषा कंदीकर, वैशाली लोकापुरे, साक्षी लोकापुरे, सुभाष तारापुरे, कुमार पतंगे, गणेश पाठक, भीमराव धडके, चंद्रप्रकाश उदगिरी, राहुल होटकर, राजू एकबोटे, शरद आडवीतोटे, नरेंद्र शिंगवी आदी भक्तांनी परिश्रम घेतले.